नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेतर्फे गुरुवार एकोणतीस मे ते शनिवार एकतीस मे या कालावधीत आयोजित चार कृषी विद्यापीठांच्या त्रेपन्नाव्या संयुक्त संशोधन व विकास समितीच्या बैठकीमध्ये राज्यातील कृषी विद्यापीठाचे शेती पिकांचे चौदा वाण, फळपिकांचे सहा वाण आणि भाजीपाल्याचे दोन वाण, अठरा कृषी यंत्र अवजारांसह दोनशे पंचवीस सुधारित तंत्रज्ञान शिफारसी शेतकऱ्यांमध्ये प्रसारणाकरता मंजूर करण्यात आल्या. त्यात राष्ट्रीय स्तरावर प्रसारित पाच वाणांची नोंद घेण्यात आली. आता यापैकी अठरा कृषी यंत्र अवजारांची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तांत्रिक सत्रामध्ये सादर एकूण बावीस पैकी अठरा यंत्रे व अवजारांच्या प्रसारणासाठी मान्यता देण्यात आली. त्यात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठांचे दोन, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या नऊ, महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या तीन तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या चार यंत्रांचा समावेश आहे. आता त्यापैकी आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या यंत्रांविषयी जाणून घेऊयात. भाजीपाला टोकण यंत्र, semi automatic pumping cum pumping यंत्र. आता आपण पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या यंत्रांविषयी माहिती जाणून घेऊयात. इंजन चलित soyabean kapni yantr, विद्युत शक्तीवर चालणारं javas pik malni yantr, बैल चलित शून्य मशागत भात टोकण यंत्र, बायोमास डिस्टिलेशन प्रणाली, गवती चहा सिट्रोनेलापासून तेल निर्मिती करता, वन्य प्राणी प्रतिबंधक तथा सौर प्रकाश सापळा, मनुष्यचलित सौर ऊर्जेवरील गांडूळ खत पसरवणे यंत्र, फिरते धान्य स्वच्छता व प्रतवारी यंत्र, मिनी बेसन मिल, ट्रॅक्टर चलित फिरते सोयाबीन ड्रायर. आता आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठांच्या यंत्रांविषयी जाणून घेऊयात. ट्रॅक्टर चलित फुले स्पेड नांगर तव्याच्या कुळवासहित ट्रॅक्टर चलित फुले फळबाग तण कापणी यंत्र, विद्युत मोटार चलित फुले भुईमुग शेंगा तोडणी यंत्र. आता आपण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठांच्या यंत्रांविषयी जाणून घेऊयात. विद्युत शक्तीवर चालणारे हात भात रोपे लावणी यंत्र, तिरफळ सोलणी यंत्र, पेक्टिन एक्स्ट्रॅक्शन युनिट, स्वयंचलित सतत उष्ण हवा झोत विविध धान्य लाह्या निर्मिती संयंत्र.